Snow Music Studio.
कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन मगच खासदारांना पाठिंबा द्यायचा का नाही याचा निर्णय पवार साहेबांना सांगू. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या उमेदवारीला शिवेंद्रसिंह राजे भोसले गटाने कडवा विरोध केला आहे. या पार्श्वभूमीवर पत्रकारांशी बोलताना आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी सांगितले की माझं राजकारण हे माझ्या कार्यकर्त्यांच्या जीवावर चालते, त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय मी कोणताही निर्णय घेणार नाही.
नाही, मी एकतर दोन दिवस दोन तीन दिवस साताऱ्यामध्ये नव्हतो. मला पण ही कार्यकर्ते पवार साहेबांना आणि जी बैठक झाली कळालेली आहे. शेवटी माझं राजकारण हे माझ्या कार्यकर्त्यांच्या ह्याच्यावर आहे. मला नक्कीच त्यांच्याकडनं पण जे काही त्यांच्या मनामधल्या शंका आहेत त्या समजून घ्यायला लागतील आणि त्याप्रमाणे मी पवार साहेबांशी पण जे काही आहेत किंवा पवार साहेब ज्यावेळेला आम्हाला विचारतील त्यावेळेला पवार साहेबांशी मी त्या पद्धतीनं हे जे काही कार्यकर्त्यांचे आहे ते मी त्यांच्याशी बोलतो.
पण कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनात खदखद आहे की प्रत्येक वेळी विरोध केला जातो. त्यांच्या त्यांची निवडणूक झाली की परत ते लक्ष देत नाहीत, त्यांच्या भागात लक्ष देत नाही, त्यांची कामं प्रलंबित राहतात. या सगळ्या गोष्टी एवढ्या वर्षाचा तो पाढा ते आता त्यांनी तो वाचून दाखवलाय तिथं. आता हे एका म्हणजे तुमच्या एका बैठकीत या सगळे विषय मिटणार आहेत का?
नाही, बैठक मी हे सांगितले की आमची बैठक झालेलीच नाही आहे आणि फार चुकीच्या बातम्या पसरवल्या जातात. आमची कुठलीही बैठक झालेली नाही आहे आणि कार्यकर्त्यांना माझे जे आहेत किंवा जे माझ्यासाठी करतात मी त्यांना कधी दुसऱ्याकडं कामं मागायला जाऊन देत नाही. शेवटी माझे कार्यकर्ते आहेत, त्यांची जी काही कामं असतील, विकास कामं असतील, भागातली असू देत, वॉर्डातली असू देत, माझ्याकडनं जेवढं रेटून मला काम करता येतं वेगवेगळ्या माध्यमातून, डी पी डी सी असू दे, शासनाच्या माध्यमातून असू दे, तेवढं मी हे करतो. शेवटी माझा कार्यकर्ता आहे म्हटलं त्यानं दुसऱ्याच्या दारात गेलंच नाही पाहिजे ही माझी भूमिका आहे. त्याचं काम आज त्यानं माझ्यावर विश्वास ठेवला आहे म्हटल्यावर त्याचं काम जे आहे ते त्याला लोकप्रतिनिधी म्हणून मीच जे आहे ते करून दिलं पाहिजे. राहिला विषय जो राजकीय आहे की आमच्या बऱ्याचशा कार्यकर्त्यांचं म्हणणं एवढंच आहे किंवा अनेक वेळेला संघर्ष झालेला आहे, अनेक वेळेला हे झाले, तर त्या बाबतीत कार्यकर्त्यांचं थोडं हे आहे. कार्यकर्त्यांशी सगळ्यांशी चर्चा करून आणि मग पक्षश्रेष्ठींशी चर्चा करून आम्ही योग्य तो निर्णय घेऊ.